नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
सव्वीस अकरा मुंबई हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्या संदर्भात राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या विधानाचा चंद्रपुरात शिंदेगट शिवसेनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. अपूर्ण माहितीच्या आधारे वडेट्टीवार यांनी केलेले विधान निषेधार्ह असल्याचं शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत वडेट्टीवार यांचा निषेध केला. शहीद हेमंत करकरे हे देशाचे सुपुत्र होते आणि त्यांच्याविषयी असं विधान करून वडेट्टीवार यांनी घोडचूक केल्याचं मत शिवसैनिकांनी व्यक्त केलं.
चुकीचे वक्तव्य करणाऱ्या वडेट्टीवारांचा.
मागे मुंबईवर झालेल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये एटीएसचे प्रमुख आदरणीय हेमंतजी करकरे साहेब यांना यांच्यावर गोळीबार झाल्यामुळे त्यांचं निधन झालं होतं. त्यांच्या सोबतीला बरेचसे पोलीस शिपाई आणि अधिकारी सुद्धा शहीद झाले होते. आज दोन दिवसाआधी त्या संदर्भामध्ये चुकीच्या माहितीच्या आधारावरती महाराष्ट्र राज्याचे विरो विधानसभेचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी चुकीचं म्हणजे अपूर्ण माहितीच्या आधारावरती चुकीचं वक्तव्य करून शहीद हेमंत करकरे यांचा हे जे शहीद झाले त्यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं, त्याचा निषेध नोंदविण्याकरिता शिवसेनेच्या वतीनं आज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो आहे.